नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच सोयाबीनला काय मिळत आहे दाज बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे सोयाबीनला एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे तीन हजार तीनशे चाळीस रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा तीन हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे दोन हजार चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीनला माजलगावला दर मिळालेला आहे चार हजार तीनशे एकतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा. आवक आलेली आहे चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली सोयाबीनला पाच हजार सॉरी पाचशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.